उसाला 4000 रुपये दर दिल्याशिवाय उसाच्या कांडीला हात लावू देणार नाही, शहर प्रमुख सावगावे यांचं वक्तव्य. कारखानदारांनी घोषित केलेला 3400 रुपयांचा दर शेतकऱ्यांना अमान्य आहे. हमीभाव 4000 रुपये प्रति टन निश्चित केल्याशिवाय कोणत्याही कारखान्यानं ऊसतोडीला प्रारंभ करू नये, असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिला. येथील शिवसेनेच्या कार्यालयात ऊस दर प्रश्न शिवसेना शहर प्रमुख सावगावे यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी शहर प्रमुख राजू आवळे, रामभाऊ माळी, उपशहर प्रमुख राजेंद्र बेले, आप्पासाहेब गावडे आदी प्रमुख उपस्थित होते. पत्रकार परिषदेत पुढे बोलताना शहर प्रमुख सावगावे म्हणाले, कारखानदार शेतकऱ्यांच्या परवानगीशिवाय ऊसतोड करतात, हे अत्यंत अन्यायकारक असून अशा प्रकाराला त्वरित आळा बसावा. साखर संचालक, जिल्हाधिकारी आणि कारखानदार यांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांशी आणि आमच्याशी थेट चर्चा करावी आणि उसाला 4000 रुपये दराची घोषणा करावी, अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल. यावेळी पत्रकार परिषदेत माजी शहर प्रमुख आवळे म्हणाले, गेल्या 5.5 महिन्यांपासून पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलंय. उत्पादन घटल्यानं शेतकरी हवालदिल झाला. अशातच कारखानदार शेतकऱ्यांच्या मालातून विविध प्रक्रिया करून नफा मिळवत असताना शेतकऱ्याला योग्य भाव देणं त्यांच्या हातात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या घामाचं मोल ओळखून हमीभाव निश्चित करावा असं सांगितलं. यावेळी रामभाऊ माळी, राजू बेले, आप्पासाहेब गावडे, राजेंद्र बेले, बाबासू गावडे, अनिकेत बेले, दरिकांत कोळेकर, प्रभाकर तावदारे, आप्पासाहेब गावडे, शाहीर आवळे, संजय पाटील आदी उपस्थित होते.